आज लातूर जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशनची वार्षिक सद सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सर्वांच्या सहकार्याने आज मला या ठिकाणी पुढील पाच वर्षासाठी लातूर जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून कार्य करण्यासाठी आमच्या सर्व लोकांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक या ठिकाणी आ- आभार व्यक्त करतो. तसंच येणाऱ्या काळामध्ये सॉफ्टबॉल असोसिएशनच्या माध्यमातून आज तागायत तीन आंतरराष्ट्रीय खेळाडू लातूरच्या मातीतून आम्ही निर्माण करून भारताचं नाव उज्ज्वल करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. पुढील अ, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आदरणीय रमेश बियाणीजी, आदरणीय लाहोटीजी आणि आमच्या सर्व सहकार्याच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्याला असं आश्वासन देऊ शकतो की येणाऱ्या काळामध्ये लातूरच्या मातीतून कमीत कमी पाच ते सहा आंतरराष्ट्रीय खेळाडू आम्ही या ठिकाणी तयार करणार आहे.